राम राम, नमस्कार आणि कोल्हापूरच्या या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज तिसरा दिवस आहे कोल्हापूरच्या ट्रिपचा आणि आज आम्ही खूप खूप खुश आहे, कारण आमची दोन दिवस खूप सक्सेसफुल गेले. तुम्ही पार्ट वन आणि पार्ट टू मध्ये हे बघितलंच असेल. कालची अनप्लॅन्ड दहीहंडी सुद्धा आम्ही कोल्हापूरची कव्हर केली. तर हा आजचा तिसरा दिवस आहे. तसं रंकाळा आमच्या ह्या ट्रिपमध्ये आजच्या दिवसामध्ये लिस्टेड नव्हतं, पण काल राहिलेलं होतं. आणि आपला जो काही इतिहास आहे कोल्हापूरचा, त्यामध्ये रंकाळ्याचं एक अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जर रंकाळा मिस केला असता तर ही ट्रिप कुठेतरी अधुरी राहिली असती. म्हणून मला असं वाटतं की आम्ही रंकाळा पण कव्हर करायला पाहिजे. म्हणून आम्ही सकाळी सकाळी रंकाळ्याला आलोय. तर थोडीशी घाई आहे, जास्त वेळ नाही देऊ शकत इथं, पण ह्या रंकाळ्याचा इतिहास किंवा जो काही आहे ना तो खूप छान आहे. त्यामुळे आम्ही असं डिसाईड केलं की रंकाळ्याला जाऊया. मग त्यानंतर आम्ही जातोय आदमापूरला, त्यानंतर दर्शन घेऊन आम्ही जाणार आहे नरसोबाच्या वाडीला. तर तुम्ही जसं दोन पार्टवर आम्हाला प्रेम दाखवले तसं या तिसऱ्या पार्टवर पण दाखवा. आणि जर तुम्ही ऑलरेडी दोन दुसरा आणि पहिला आणि दुसरा पार्ट नसेल बघितला तर तो पण बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला तर बघूया आजचा दिवस कसा होतो ते.
शेळेवाडी इथं ही फेमस बर्फी आहे. सो तुम्ही जर हा आलात तर नक्की ट्राय करून जा.
ओके.
आम्ही ट्राय करतोय.
आणि सगळीकडे इथं जर बघितलं ना तर सगळ्या हॉटेलच्या बाहेर बर्फी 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 भरपूर, अख्ख्या रोडवरती बर्फी दिसेल तुम्हाला सगळीकडे. शेळे तर इथली शेळेवाडीची बर्फी फेमस आहे आणि ते विशेष म्हणजे ताजी ताजी बनवतात इथं. आणि हे सुहास चौगले, तर यांच्याकडून आम्ही घेतोय.
छान आहे हे, हा वेगळा काहीतरी अनुभव आहे. आणि विशेष म्हणजे कलर पण चेंज झालेला दिसेल तुम्हाला, किती व्हाईट आहे. आणि हे बघा, थोडंसं जसं आटत येईल ते तसं रंग थोडा चेंज होत आहे.
हम्म.
आणि कोल्हापूर ट्रिप मधला हा शेवटचा टप्पा Narsobachi Wadi. प्रवास चालू झालाय सुंदर असा अगदी.
छान वाटतं एकदम मस्त.
हा, आणि कोल्हापूरच्या ट्रिप मधला हा शेवटचा पॉइंट Narsobachi Wadi, जिला नरसिंहवाडी सुद्धा म्हटलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यातील हे एक खूप प्रसिद्ध असं एक देवस्थान आहे. तर कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावरती वसलेलं हे एक देवस्थान आहे. तर खूप छान वाटतंय की ही ट्रिप खूप छान सक्सेसफुल झाली आणि त्या ट्रिपचा शेवट आम्ही ह्या नरसिंहवाडीत करतोय.